चांदना जीव झाला चकवा चांदना एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा बक्ता बक्ता संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले mascot जयघोष करलो हे पथरपसेती तुमच्या पुढे मला सांगा कमलीला जीव पुन्हा ओमलू नाही का येते हाक जेव्हा आई फाई आई तमलिला जीव पुन्हा म्हणू नये कानी येते हाक जेव्हा आई फाई आई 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 कुठून तरी रस्ता असल ना एवढा मोठा गट

जेव्हा आई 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 राज आज्ञेमुळं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐके ना आता हिराच्या डोळ्यासमोर येत होत ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्हबाळ त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला